नमस्कार मी पंजाब डक मी जात आहे नागपूरकडं बुट्टीबोरी म्हणजे बुट्टीबोरी जात असत आहे आणि या ठिकाणहून आता शेतकऱ्याला महाराष्ट्रातले अंदाज देणार आहे आता इकडल्या भागात आहे म्हणून आधी सर्व सर्वप्रथम पूर्व विदर्भातला अंदाज सांगतो मी आहे बुट्टीबोरीकडे जात आहे नागपूरकडं तर या नागपूर म्हणजे पूर्व विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेच्या कर्कडास पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडो म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा आम्रोती, आ, आम्रोती, आ, या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्याला म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्धा अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकडे मध्ये पश्चिम विदर्भामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिम दरबातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे ओळू कारण की काय झालं आज महाराष्ट्रामध्ये काय झालं का मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडं खूप काही काय ठिकाणी मुसळधार कुठं ढगपुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडं येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला फोन यायले जळगावकडं नंदुरबारकडे पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकडून जा बुट्टीबोरीकडे जात आहे इकडे देखील विजेच्या कडकडाचा जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडं देखील आज आणखी म्हणजे जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व दरबार जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली आ, त्या भागामध्ये आज मध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हांद लक्षात येतात त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमनेर त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छितो की आता मराठवाड्याकडे वळू मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झाला त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्याच्या वे वे वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यात वेगवेगळ्या जिल्हा धरणार आहे आणि खूप